रायगड जिल्ह्यातील वारकरी आणि भागवत संप्रदायांतर्फे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकाराने श्री मलंगगडच्या पायथ्याशी आयोजित श्री राज्यस्तरीय अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात मोठ्या उत्साहात झाली. दोन ते नऊ जानेवारी दरम्यान मलंगगडच्या पायथ्याशी असणाऱ्या उसाटणे या गावामध्ये हा सोहळा संपन्न होणार आहे. मंगळवारी सकाळपासूनच राज्यभरातील वारकऱ्यांची पावले मलंगगडाच्या पायथ्याशी असलेल्या अंबरनाथ तालुक्यातील उसाटणेजवळ वळत होती. सकाळपासूनच तरुण, महिला, ज्येष्ठ नागरिकांसह लहानग्या वारकऱ्यांनी पारंपरिक वेशभूषेत कार्यक्रमस्थळी जमत इथे या कार्यक्रमाचा आनंद घेतला. यावेळेस प्रमुख अतिथी उपस्थित असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलत होते. कोकणातील कोकण प्रांतातील सर्वात मोठा अशा हरिनाम कीर्तन महोत्सवाचा प्रारंभ झाला असून या सोहळ्यानिमित्त साधू कीर्तनकार, हजारो वारकऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग या उद्घाटन प्रसंगी दिसला. या संदर्भात एकनाथ शिंदे काय म्हणालेत पाहूयात.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी मलंगगड मुक्तीचं आंदोलन सुरू केलं आणि आता जय मलंग श्री मलंग आपण म्हणू लागलो, हा त्याचाही आनंद आपल्याला आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, काही गोष्टी आपण जाहीरपणे बोलू शकत नाही, पण आपल्या मनातल्या भावना मलंगगड मुक्तीच्या बद्दल आहेत, त्या पूर्ण केल्याशिवाय हा एकनाथ शिंदे स्वस्थ बसणार नाही.
तर यावर श्रीकांत शिंदे काय म्हणतायत पाहूयात.
सुरुवात आम्ही या ठिकाणी केली. पहिल्यांदा पहिलंच वर्ष, पहिलाच दिवस असून सुद्धा ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी सहभाग जो आहे तो याच्यामध्ये नोंदवला. आपण जर पाहिलं असेल की जेव्हा आम्ही या ठिकाणी येत होतो या महोत्सवाच्या ठिकाणी दिंडीमधून, तर चारी दिशेने जे आहे ते लोक या ठिकाणी येत होते. तर नक्कीच अनेक वर्ष पुढचे जे आहे हा सप्ताह जो आहे, हा महोत्सव जो आहे तो होत आहे.
तर या मतदारसंघाचे आमदार गणपत गायकवाड यांचीही प्रतिक्रिया समोर येते, पाहूयात.
अखंड हरिनाम सप्ताह हा म्हणजे ठाणे जिल्ह्यामध्ये मलंगगड परिसरामध्ये हा पहिल्यांदा आम्हाला भेटलेला आहे. त्याच्या ह्याच्यातून आपण वारकरी संप्र संप्रदायाची सर्व लोक याच्यामध्ये सामील झालेले आहेत. आपण बघत असाल तर जवळजवळ एक लाखापेक्षा जास्त लोक या हरिनाम सप्त्यामध्ये सहभाग आहे सर्वांचा. या ठिकाणी रिंगण होणार आहे आणि या ठिकाणी विविध जाती धर्माचे लोक येऊन सर्व सप्त्यासाठी हजेरी लावणार आहेत.
तर या कार्यक्रमातून वारकऱ्यांच्याही प्रतिक्रिया समोर आलेल्या आहेत, पाहूयात.
कार्यक्रमाचा एकदम स्वच्छ वाटतं, अगदी आनंद झाला आहे सगळ्यांना. सर्वांना आनंद होऊन पोट भरलेला आहे आमचा. माऊलीचा का कार्यक्रम आहे. माऊलीचा कार्यक्रम म्हणजे आपला शांत पण झालेला आहे.
पण मलंगगडमध्ये पहिल्यांदाच असा कार्यक्रम,
हा पहिल्यांदाच झालेला आहे मलंगगडमध्ये.
त्या संदर्भात काय सांग?
पहिल्यांदा आमची आपली यानच समज पहिल्यांदा इवंतालाच झालेला होता, आता तो याच्यात झालेला आहे.
हे आमची मलंगगड एरियाची शान आहे. रायगड रायगड जिल्हा, ठाणे जिल्हा आणि या एरियात जो मोठा सोहळा होतो तो आनंदाचा सा साजरा करू आम्ही सोहळा.
पहिल्यांदाच होतोय हा सोहळा, कसं वाटतंय?
पहिल्यांदाच होतो हा सोहळा आणि हा पुऱ्या जगभरात अ, यो सोहळाचा या नामचिंग होईल असा.